Welcome to my vlog.
Hello everyone, lifestyle with Gargi या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हा माझ्याकडे एक जुना व्हिडिओ होता. जुना म्हणजे माझ्या मामांच्या मुलीनेच केलेला होता. तिने तो मला पाठवला, तर मी म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते. हा जुना व्हिडिओ आणि आमचं घर कसं होतं, हे माझे मामा आहेत आणि हे जुनं घर आमचं कसं होतं ते तुम्हाला मी दाखवते. हे आमचं असं छान असं सुंदर असं हा आमचा स्वर्ग म्हणायला हरकत नाही. एकदम मोठं घर आहे, प्रशस्त, आणि असे हॉ हा मोठा हॉल आहे. हॉलमध्ये दोन रूम आहेत, एक डाव्या साईडला एक उजव्या साईडला. आणि ह्या घरामध्ये आमच्या खूप खूप आठवणी आहेत, कारण का दरवर्षी सुट्टी पडली की आम्ही गावी जातो आणि तो जे पंधरा दिव आठ दहा दिवस असतात ते खूप चांगले जातात, कारण का इथे कसलंच टेन्शन नसतं. इथे आलं की मनाला शांती मिळते, खूप छान वाटतं ह्या घरी आलं की. आणि हा आमचा हॉल आणि आता ही पाठची साईड आहे. इकडे किचन आहे. किचनमध्ये जेवणाचा प्रोग्राम चालू आहे. आणि हा मुंबईला जाण्याच्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ, त्यामुळे भांडी नाही दिसत आहेत. भांडी आम्ही सगळी भरून ठेवलेली आहेत त्या रूममध्ये, जे फक्त थोडीच ठेवले जेवणापुरती, डब्बा घेऊन जाण्यासाठी. आणि इथे आता मच्छी आणि चिकनचा बेत चालू आहे. ही माझी मामी आहे आणि ही वहिनी, ही बहीण आहे माझी शीतल. आणि इकडे आमची ही जुनी चूल आहे, लहान वर्षानुवर्ष. आणि ही लाकडं आहेत, लाकडं माझ्या आजीनेच साठवून ठेवलेली आहेत ती. आणि ही पडवी आहे. इकडे जे काही सामान असतं ते इथे ठेवतो. आणि हे आमचं बाथरूम आहे, बाथरूमसुद्धा मोठं आहे आणि दोन नळ आहेत. हे इथे टॉयलेट आणि छोटीशी खिडकी आहे. खिडकीतून आम्ही बघायचो आंबा पडलाय का, आंबा पडलेला दिसला की आम्ही धावत जाऊन घेऊन यायचो. Vaibhavwadi kokisare, Kokisare आमची Kokisare आमचं गाव आहे. ही पाठची साईड आहे. पाठच्या साईडला कामं झाली की आम्ही इथे येऊन बसायचो. आणि समोर नदी आहे, नदीचा नदीचा नजारा बघत बसायचो इकडे बसून. शांत असे आमचं एका साईडला घर असल्यामुळे एकदम शांत वाटायचं. खूप मनाला शांत शांतता इकडे आल्यावर भेटते.
मस्त घर आहे आमचं एकदम. असंच आम्ही परत एकदा बांधणार आहोत. आणि ही आमची वाडी. वाडीमध्ये शांतता आहे एकदम. मे मध्ये खूप गर्दी असते, कारण गर्दी म्हणजे भ वाडी भरलेली असते. सगळेजण मेमध्ये सुट्टी पडली की येतात गावी, त्यामुळे भरलेली असते. आणि आमची नदी ती बघितलाच असेल तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये, ही बारा महिने वाहत असते. मे महिना असला तरी ती अशीच एवढी वाहत असते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. परत एकदा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. ही रवीना लाकडं तोडते <laughs> आणि इकडे आमची सगळ्यांची साफसफाई चालू आहे. ते गावी आलो की एकदा तरी आम्ही हे आमचं जे परसव आहे ते एकदा तरी साफ करूनच जातो, कारण का वर्षभर आपल्याला मिळत नाही असं काही करायला. मग आलो की आम्ही सगळं साफसफाई करूनच घेतो पूर्ण. आणि मज्जा सुद्धा वाटते असं करताना, सगळे एकत्र असतो आणि साफसफाई करतो. त्यावेळी सगळे मामांची पण फॅमिली आलेली, हा अक्षय, ही ताई, सगळेजण इकडे मिळून साफसफाई करतोय.
लाइक, शेयर एंड सब्सक्राइब कीजिए.